आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अपक्ष उमेदवार सुनील मोरे यांनी आमदार मंगेश चव्हाण यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. यामुळे आता आठ ऐवजी सात उमेदवार या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उरलेले आहेत. निवडणुकीतून माघार घेत पाठिंबा जाहीर केल्यानंतर मोरे यांनी आदिवासी समाजाला आमदार मंगेश चव्हाण न्याय देतील असा विश्वास असल्याचे सांगितले आहे. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.
नमस्कार सर्वांना, जय एकलव्य, जय आदिवासी. मी सुनील ताराचंद मोरे chalisgaon विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीतील उमेदवारी करत होतो. माझा बॅलेटवरील अनुक्रमांक आठ असून माझी निशाणी शिट्टी आहे. chalisgaon विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री मंगेश रमेश चव्हाण यांचा एकूण कामाचा झंझावात पाहता तसेच कुठलाही भेदभाव न करता आपल्या आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेला विकास काम पाहता तेच विधानसभेसाठी योग्य उमेदवार आहेत अशी माझी खात्री झाली असल्याने मी या निवडणुकीतून विनाशर्त व कुठलाही दबावाखाली न येता माघार घेत आहे. तसेच मी जी आश्वासने मी प्रचाराच्या मा-, निमित्ताने समाजाला दिली होती ती पुढील काळात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा शब्द मी सर्वांना देतो. मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मंगेश रमेश चव्हाण यांना जाहीर पाठिंबा देत आहे. सर्वांनी अनुक्रमांक दोन समोरील कमळ चिन्हावर पुढील बटन दाबून मंगेश रमेश चव्हाण यांना <clears throat> बहुमताने निवडून द्यावे असे मी जाहीर आवाहन करीत आहे. धन्यवाद. जय एकलव्य, जय आदिवासी.